दिनांक 5 नोव्हेंबर रात्री सुमारे 10 वाजण्याच्या दरम्यान जुन्नर तालुक्यातील तळमाची गावात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक लहान बिबट्या अडकला आहे. पिंजऱ्यात अडकलेल्या या बिबट्याला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुरक्षितरित्या ताब्यात घेतलं असलं तरी ग्रामस्थांमधील भीतीचं वातावरण अजूनही कमी झालेलं नाही. ग्रामस्थांच्या माहितीनुसार हा बिबट्या वयाने लहान असून त्याची आई म्हणजेच मादी बिबट्या आणि आणखी काही पिल्ले अजूनही परिसरातच आहेत अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मादी पिसळू शकते आणि गावात हल्ला करण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांचा वन विभागाकडे स्पष्ट आग्रह आहे की गावाच्या दुसऱ्या बाजूला आणखी एक पिंजरा तातडीने लावण्यात यावा, कारण बिबट्याच्या हालचाली अनेक दिशांनी दिसत आहेत. जुन्नर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांची वाढती संख्या आणि त्यांचे हल्ले हे मोठे चिंतेची बाब आहे. अनेक ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी आणि मृत्यूच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आणि पालकवर्ग प्रचंड चिंतेत आहे, कारण तळमाची हे गाव संपूर्ण जंगलाच्या परिसरात वसलेले आहे. येथील नागरिकांची रोजची धावपळ धोकादायक झाली आहे. मुलांना रोज जवळपास 2 किलोमीटर अंतर चालत शाळेत जावे लागते आणि हा रस्ता संपूर्ण झाडाझुडपांनी व्यापलेला आहे. त्यामुळे मुलांच्या सुरक्षेबद्दल पालकांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. याशिवाय गावात ST बस सेवाही बंद आहे. यामुळे रात्री गावात येणाऱ्या नागरिकांना 1 ते 1.5 किलोमीटर अंतर पायी चालत यावं लागतं. रात्रीच्या वेळी जंगलातून चालणं अत्यंत धोकादायक ठरत आहे. त्यामुळे ग्रामस्थांची मागणी अशी आहे, वन विभाग, पोलीस प्रशासन तसेच ग्रामपंचायत यांनी संयुक्तपणे गावात रात्रपाळी, पिंजरे आणि प्रकाश व्यवस्था यासारख्या उपाययोजना तात्काळ करण्यात यावा. शिवजन्मभूमी टाइम्स, तळमाची, जुन्नर.
काय सांगतोय, लहान पोरांवर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. संध्याकाळी टायमिंगला त्यांच्यावर त्यांना बाईक तिकडे सोडलं नाही पाहिजे. शौचालयाला जाताना सुद्धा त्यांना काळजी घ्या, नाहीतर आपण काय करतोय, आपण कुठेतरी घरामध्ये असतो, लहान पोरं कुठेतरी बाहेर बसलेली असतात आणि आपल्यावर हल्ला व्हायची शक्यता असते.
नाही, पण तुम्ही त्वरित आज ना उद्या संध्याकाळी 4 वाजता आज पिंजरा लावा, कारण
आम्ही आणतो 100% तुम्हाला आहे, तुमचं सहकार्य आम्हाला राहू द्या.
हो, नाही, आमचं सहकार्य राहील, तुम्ही म्हणशाल तेवढं आम्ही सहकार्य करू.
आहे. एक पकडलेला आहे, कारण काय आपण एक जरी पकडला तर दुसरा असा या ठिकाणी
अहो, कालच आलं, पण हे पकडल्यानंतर रात्रीच तिथं वातावरण तयार झालं.
ऐकून घ्या माझं, समस्या आम्हाला माहिती आहे. आमचं ऐकून घ्या आधी, तुमचं तुम्ही आम्हाला सांगा. हे बघा, काय होतंय, आपण हे पकडलं किंवा दोन पकडले, तुम्ही सांगू शकत नाही किंवा मी सांगू शकत नाही, तिसरा इथं आहे. त्याच्यामुळे आपण आपली जबाबदारी आहे पहिले स्वतःचं संरक्षण करणं. लहान पोरांना काळजी घ्या, शाळेत जाताना घरी आणताना व्यवस्थित हे करा, कारण का आपली घरं वाड्या वस्तींवरती काय गवत वाढलेलं आहे, अडचण झालेली आहे भरपूर काय, त्याच्यामुळं आपण काळजी घ्या. मी तुम्हाला परत आणतो. काय फक्त पिंजरा अवेलेबल झाला का तुम्हाला पिंजरा तुम्ही हे करतो. वाटल्यास तुम्ही माझ्या खाली पोल्ट्रीला लावायचा.
हा, पोल्ट्री बस एक लावा आणि पाहिजे तर इकडे वरती अजून जरी लावलं तर दोन पिंजर, दोन तीन लावलं तरी चालेल, कारण ते 7-8 येतात, जाता येता रोज लोकांना दिसतं इथे.
जुन्नर तालुक्यातील तळमाची गावामध्ये आज रात्री बिबट्या जेरबंद केलेला आहे. वन विभागाने पिंजरा लावला होता, 7 दिवस झाले. या भागामध्ये सुद्धा खूप बिबटे आहेत. आज ग्रामस्थ जमलेत. आताच बिबट्या एवढ्या थोड्या वेळात नेलेला आहे. पण नमस्कार नाना.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल?
रात्री वन विभागाच्या लोकांनी बिबट्या पकडलेला आहे, पिंजऱ्यामध्ये जेलबंद झालेला आहे, परंतु अजून पिंजरा लावण्यात यावा. बिबट्यांपासून आम्हाला लय धोका आहे. लहान लहान मुलं तळ्यांना खाली शाळेमध्ये जातात, शाळेमधून येताना पण धोका आहे मुलांना, आम्हाला पण जाता येता रोज कामाला जाता येता बिबट्या दिसतात तिथं. कृपया वन विभागानं 2 दिवसात हा जरी पकडून नेला असेल तर 2 दिवसामध्ये अजून बिबट्यांचा पिंजरा लावण्यात यावा आणि जसं जेणेकरून जेवढं जलद म्हणजे बिबटे पकडता येतील तेवढं पकडायचा प्रयत्न वन विभागाने करावा, एवढी आम्हाला विनंती करतो आम्ही वन विभागाला. त्वरित त्यांनी पिंजरे लावून हे राहणार असणारे उर्वरित बिबटे ते सुद्धा पकडण्यात यावे, एवढी विनंती.
आत्ताच एक पिल्लू पकडून नेलं आहे, त्याच्याबरोबर अजून दोन पिल्लं आहेत. ही दोन्ही पिल्लं अटॅक करू शकतात माणसावर. आता त्याच्याबरोबरचा एक नेलेला आहे, त्यामुळं
मादी अटॅक करू शकते कधी बी.
तर आता किती दिवस होता इथं पिंजरा लावलेला, किती दिवस होता?
8-10 दिवस तरी कमीत कमी.
आणि आता आपल्या या तळमाची गावामध्ये काही घटना घडलेल्या आहेत का याच्या आधी?
अहो, या तळमाची गावामध्ये 2-3 वेळा शेळ्या खाल्लेल्या आहेत, माणसांवरती सुद्धा चाल केलेला. हा समोर माणूस आहे, याच्यावर समोर समोर त्यांच्या शेळीवरती अटॅक केला आणि तो हे करत असताना त्याच्यावरती सुद्धा अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं तो वाचलेला आहे. मग वन विभागाने याची काळजी.
कुत्री अख्खी वाडीतली नेली आहेत, फक्त दोनच कुत्री राहिलेले आहेत आता वाडीत.
तर वन विभागाला तुम्ही काय अशी म्हणजे काय विनंती करशाल? कारण की आज जो पिंजरा नेला, आता जो बिबट्या पकडून नेला, त्यांचं म्हणणं आलं की आता तो पिंजरा दुसरीकडे लावणार आहेत, कारण की दुसरीकडे सुद्धा दुसऱ्या गावांमधून मागणी आहे. परंतु आता तुमचं काय म्हणणं असणार?
नाही, नाही, आमची वन विभागाला एवढी विनंती आहे, कृपया हे ग्रामीण भागामध्ये जंगलातलं गाव आहे, इथून 1.5-2 किलोमीटर पोरं शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये जाणाऱ्या पोरांना त्रास होऊ नये आणि जेणेकरून आज उद्या 2 दिवसात इथं कृपया वन विभागाने इथं पिंजरा लावण्यात यावा म्हणून.